गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो मैत्रिणींनो, आनंदाचा जावो. आज आहे मैत्रिणींनो नवरात्रीतली तिसरी माळ आणि आजचा कलर आहे निळा, त्याच्यामुळं मी आज घातलाय निळा गाऊन. मी घातला नाही, ऑटोमॅटिक आलाय माझ्या अंगावर. चला तर मैत्रिणींनो, मी करते देवपूजा. लय कामं बसलेत माझे. लागले हे डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातून मी माऊली. तुळस जसा उंबरीचा देह होऊ दे, ऐक हाक पंढरी तू माझी माऊली. लागले डोळे माझे तुझ्या राऊळी, तुझे नाव घेण्यातून मी माऊली. तुम्हाला शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. नमः शिवाय, शिवशंभो, हर हर महादेव. नमो स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं ब्रह्मस्वरूपाय करुणा कराय स्वामी समर्था नमो नमस्ते. हे स्वामी राजं दत्तावतारं श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं. चला मैत्रिणी, आता देव हे गंध लावते आणि आरती घेऊत. मला बी भरपूर काम आहेत आज. आज जरा ऊन पडलंय आज. दुपारून पुन्हा आभाळ येले. आणखीन 4-5 दिवस पाऊस सांगितलाय. खूप नुकसान झालंय पावसामुळं, खूप जणांचं जीवितहानी, मालमत्ता सगळीच आमच्या बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा झालंय मैत्रिणींनो. लोक नुसते हे झालेत बेजार बेजार. हे आता काय पावसाचे दिवस आहेत का काय, आणि कसा एकदमच अवचितच पाऊस आला. ओम नमः देवा, तसं करू नको देवा. गेल्या वर्षी पण असंच परिस्थिती झाली. शेतातलं हे धान्य हे तर सगळं गेलं मैत्रिणी, शेतकऱ्याचं जीवितहानी, पुन्हा मालमत्ता हानी, सगळंच सगळंच झालं ह्या वर्षी. खूप नुकसान आहे शेतकऱ्याचं. चला मैत्रिणी, आता आरती करूत आपण. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही वाद करता पडलो प्रवाही, ते तुम भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा, नरहरी तल्लीन जा पदपंकजलेशा. जय देव जय देवी. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देवी जय देवी. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी गागर. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमी आलिंगन अनंत पूजन, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव वैद्यादडं त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां बुद्ध्यात्मनां प्रकृतिस्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै. अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्णा कृष्ण हरे हरे. चला मैत्रिणी, झाली आता देवपूजा. खूप कामं बसलेत माझे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम दत्तात्रेया ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ मैत्रिणी, मी तुम्हाला हे मंत्र देते. तुम्हाला जर करायचं असला घरी बसून तुमच्या म्हणजे तुमच्या घरामध्ये सुख शांती ऐश्वर धनप्राप्ती सर्व, पुन्हा ज्यांच्या घरामध्ये मानसिक ताण असेल, टेन्शन असेल, त्यांच्यासाठी एकच मंत्र घ्यायचा मैत्रिणी, दिगंबरा दिगंबरा. तुम्हाला 2-3 दिवसातच तुम्हाला हे होते, प्रचिती येते त्याची. पण एका ठिकाणी एक चित्त ठेवून चांगल्या मनाने करायचं.
चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा कशी छान दिसायली आपली देवी आज, किती वेगळंच तेज तेज आलंय देवीच्या चेहऱ्यावर. मला काही बाहेर जाणं होईना, माळ आणणं होईना गळ्यात म्हणजे फुलांची. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ.